नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Dream homes या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर हक्काने सबस्क्राईब करा, कारण की प्रॉपर्टीशी रिलेटेड व्हिडिओज या चॅनलवर अपलोड होत असतात. नाशिकमधील गंगापूर रोड Serene मेडोज येथे वन फ्लोअर वन फ्लॅटचा हा फोर बी एच के चोवीसशे पस्तीस स्क्वेअर फीटचा Flat विकणे आहे. या फोर बी एच के फ्लॅटमध्ये देण्यात आलेला लिव्हिंगचा स्पेस बघू शकता. अतिशय स्पेशियस असा लिव्हिंग एरिया मिळतो. हा रिसेल Flat आहे, वन फ्लोअर वन Flat आहे, एका मजल्यावर एकच Flat आहे, four B H K flat आहे. लोकेशन आहे नाशिकमधील विजडम हायस्कूल, तुम्हाला माहिती असेल, जे गंगापूर रोडला येते. अगदी विजडम हायस्कूलच्या बाजूलाच आपणास ही प्रॉपर्टी बघायला मिळेल. लिव्हिंगला आपणास समोरील बाजूला रोड फ्रंट प्रशस्त अशी बाल्कनी मिळते, आपण बघू शकता. या बिल्डिंगचा जो प्लॉट आहे हा डबल रोड कॉर्नर असल्यामुळे दोन्ही साईडला तुम्हाला चांगले व्हेंटिलेशन मिळते. रोड फ्रंट अटॅच स्पेशियस अशी टफन ग्लाससोबत ही बाल्कनी आपणास इथे देण्यात आलेली आहे. लोकेशन खूप छान आहे. जर तुम्ही Serene Meadows Gangapur road Wisdom हायस्कूलच्या आजूबाजूला कुठेही प्रॉपर्टी बघत असाल तर नक्कीच एकदा या प्रॉपर्टीला साईड व्हिजिट करू शकतात. लिव्हिंगला लागूनच डायनिंग एरियाला देखील आपणास ही बाल्कनी मिळते. ही बाल्कनी आपण ड्राय स्पेससाठी, युटिलिटी स्पेससाठी ही जागा आपण वापरू शकता. येथे योग्यरित्या सगळे नळाच्या फिटिंग्स आपणास देण्यात आलेल्या आहे, ते देखील फ्रेंच डोअरसोबत. यानंतर या फोर बी एच के फ्लॅटमध्ये कॉमन वॉशरूमच्या बाहेरील बाजूला देण्यात आलेला टेबल टॉप वॉश बेसिंग आपण बघू शकता. पूर्ण Flat अगदी वास्तू अनुसार डिझाईन करण्यात आलेला आहे. यानंतर देण्यात आलेला कॉमन वॉशरूम बघू शकता. आतील बाजूला आपणा सगळ्या नळाच्या फिटिंग्स, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स, वेस्टर्न कमोड. यानंतर आग्नेय कोपऱ्यामध्ये देण्यात आलेला किचनचा स्पेस बघू शकता. किचन बघू शकता, जो आपणास किचन ट्रॉलीसोबत हा किचन येथे मिळतो. किचनचा देखील चांगला स्पेस या फ्लॅटमध्ये हा आपणास येथे देण्यात आलेला आहे. अतिशय स्पेशियस असा हा Flat आहे, जो चोवीसशे पस्तीस स्क्वेअर फीटचा फोर बी एच के नाशिकमधील Serene मेडोज विजडम हायस्कूलच्या अगदी बाजूलाच आपणास बघायला मिळेल. या प्रॉपर्टीपासून स्कूल बाजूलाच आहे. यानंतर banks, petrol pump, super market, medical, A T M सगळ्या काही गोष्टी अगदी हाकेच्या अंतरावर आपणास या बघायला मिळतील. देण्यात आलेला हा पहिला बेडरूम बघू शकता. बेडरूमची स्टँडर्ड साईज आपणास मिळते. या बेडरूमला आतील बाजूला अटॅच वॉशरूम देखील आपणास हा इथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. वॉशरूमची देखील स्टँडर्ड साईज मिळते. वेस्टर्न कमोड, वॉश बेसिंग, सगळ्या नळाच्या फिटिंग्स, शॉवर, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स आपणास येथे योग्यरित्या हे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. यानंतर हा फॅमिली सिटिंग एरिया बघू शकता.
देण्यात आलेला फॅमिली सिटिंगला वरील बाजूला फॉल सिलिंग देखील आपणास बघायला मिळेल. या फोर बी एच के फ्लॅटमधील हा दुसरा बेडरूम आहे. या बेडरूमची देखील स्टँडर्ड साईज मिळते. किंग साईज बेड बसेल एवढा मोठा हा बेडरूम आहे. बेडरूमला दोन विंडो मिळतात, अटॅच वॉशरूम देखील मिळते. वरील बाजूला P O P fall ceiling देखील देण्यात आलेला आहे. यानंतर आतील बाजूला अटॅच वॉशरूमची साईज बघू शकता. वॉश बेसिन, वेस्टर्न कमोड, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स आपणास या दुसऱ्या बेडरूमला देखील हे बघायला मिळते. यानंतर एक तिसरा बेडरूम आहे जो आपण चिल्ड्रन बेडरूम देखील बोलू शकतात. येथे ओनरने किचन बनवले होते. हे किचन तुम्ही काढून येथे एक छोटा बेडरूम बघू शकता. या बेडरूमला देखील आपणास बाल्कनी ही येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. आपण बघू शकता जवळपास या फोर बी एच के फ्लॅटला चार बाल्कन्या आपणास मिळतात. लिव्हिंगला बाल्कनी आहे, डायनिंग स्पेसला ड्राय बाल्कनी आहे, या कॉमन बेडरूमला देखील एक बाल्कनी आहे आणि मास्टर बेडरूमला देखील रोड फ्रंट प्रशस्त बाल्कनी मिळते. देण्यात आलेला हा मास्टर बेडरूम बघू शकतात. या मास्टर बेडरूमला अटॅच वॉशरूम आणि अटॅच बाल्कनी ही येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. या वॉशरूममध्ये आतील बाजूला आपण बघू शकता वॉश बेसिन, वेस्टर्न कमोड आपणास हे येथे मिळते आणि देण्यात आलेली मास्टर बेडरूमची ही बाल्कनी बघू शकता. ही बाल्कनी देखील रोड फ्रंट बाल्कनी आहे. फोर बी एच के चोवीसशे पस्तीस स्क्वेअर फीटचा Flat आहे. किंमत आहे एक कोटी तीस लाख निगोशिएबल. या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला आजच तुम्ही संपर्क साधू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलच्या सपोर्टसाठी हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.